कन्स्ट्रक्शन साईटच्या कडेने जात असताना सिमेंटची वीट डोक्यावरती पडून एका तरुणीचा मृत्यू झाला. वरवर हा अपघात वाटत असला तरी हे टाळता आलं असतं. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये राहणारी 22 वर्षांची संस्कृती 8 ऑक्टोबरला नेहमीप्रमाणे संस्कृती बँकेत कामाला जात होती. इथल्या मजासवाडी परिसरामध्ये एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं. तिथूनच कडेने जात असताना इमारतीच्या 19व्या मजल्यावरून सिमेंटची एक वीट संस्कृतीच्या डोक्यावरती पडली आणि ती बेशुद्ध झाली. तातडीने तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. मात्र अतिरक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार ही घटना टाळता आली असती, कारण पोलीस तपासामध्ये ज्या इमारतीचं बांधकाम सुरू होतं तिथे सेफ्टीची योग्य काळजी घेतली जात नसल्याचं समोर आले. या इमारतीचं बांधकाम श्रद्धा लाईफस्टाईल LLP कंपनीकडून सुरू होतं. संस्कृतीच्या मृत्यू प्रकरणी विकासक, ठेकेदार आणि सुपरवायझरवरती भारतीय दंड संहितेच्या कलम 105 आणि 3(5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या 6 महिन्यांपासून ड्रिलिंगच्या कामामुळे अनेकांना दुखापत झाली होती. मागच्याच आठवड्यामध्ये याच इमारतीतून प्लाय पडून जवळच्या घराचे पत्रे तुटले होते. त्यावेळी जर योग्य ती काळजी घेतली गेली असती किंवा कारवाई झाली असती तर संस्कृतीचा जीव वाचला असता, अशी प्रतिक्रिया संतप्त स्थानिकांनी दिली आहे.